नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का आपलं हृदय आपल्याला कसं जिवंत ठेवतं? दररोज 1 लाखापेक्षा जास्त वेळा धडधडत राहतं. चला, हे टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. पहिलं म्हणजे आपल्या हृदयाची कल्पना एका सुपर कार्यात्मक पंपासारखी करा. यात खरं तर चार कप्पे असतात. वरचे दोन कप्पे ज्यांना अट्रिया म्हणतात आणि खालचे दोन कप्पे ज्यांना वेंट्रिकल्स म्हणतात. रक्त आत येतं, फुफ्फुसातून त्याला ऑक्सिजनचा नवा डोस मिळतो आणि मग हृदय ते शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यात ढकलतं. हे ऑक्सिजन युक्त रक्त तुमच्या अवयवांना ऊर्जा देतं, हे स्नायूंना ऊर्जा देतं आणि अगदी तुमच्या मेंदूलाही ऊर्जा देतं, ज्यामुळे तुम्ही मॅरेथॉन धावण्यापासून ते हा व्हिडिओ पाहण्यापर्यंत सर्व काही करू शकता. आता काहीतरी बिघडल्यास काय होतं याबद्दल बोलूया. विशेषतः मायोकार्डियल इन्फार्क्शन किंवा बहुतेक लोक ज्याला हृदयविकाराचा झटका म्हणतात. तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यांची कल्पना छोट्या महामार्गांसारखी करा. कालांतराने हे महामार्ग चरबीयुक्त पदार्थांनी भरून ब्लॉक होऊ शकतात, जसे की कोलेस्ट्रॉल आणि इतर पदार्थांनी बनलेले ट्रॅफिक जाम. जेव्हा असा मोठा गुच्छ या धमन्यांपैकी एकाला अडवतो, तेव्हा हृदयाच्या एका भागाला रक्त पोहोचू शकत नाही. हृदयाचा तो भाग ऑक्सिजन शिवाय तडफडू लागतो आणि काही मिनिटांत स्नायूंच्या पेशी मरू लागतात. यालाच आपण मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणतो. ही एक खरी वैद्यकीय आपत्कालीन स्थिती आहे. तर यावर तुम्ही काय करू शकता? एक निरोगी जीवनशैली खूप मोठा फरक करते. संतुलित आहार, नियमित व्यायाम, ताणतणावाचे व्यवस्थापन, धूम्रपान न करणे आणि तुम्हाला कधी अचानक छातीत दुखू लागल्यास, श्वास घेण्यास त्रास झाल्यास, वेदना तुमच्या हातापर्यंत पसरल्यास किंवा जबड्यापर्यंत पसरल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. ती धोक्याची चिन्हे आहेत. हृदय अद्भुत आहे, पण त्याला मजबूत धडधडत राहण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. त्याची काळजी घ्या आणि ते तुमची काळजी घेईल. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि लक्षात ठेवा, तुमच्या आरोग्याच्या बाबतीत ज्ञान हीच शक्ती आहे.